आता आपण पोचलोय उमरजमध्ये, जिथे रामदासांनी चौथा मारुती स्थापित केला होता. उमरजचा मारुती आहे हा. 11 मारुतींपैकी एक. आपले 3 झाले, आता हा चौथा. हे त्याचं मंदिर आहे, उमरजमध्ये आहे. छोटंसं शांत एरिया आहे. परत अगेन छान आहे. हे जे काय आहे हे आपला उमरजचा मारुती आहे, 11 मारुतींपैकी. मगाशी आपण बघितलंच. तर हे त्याचं मंदिर आहे आतमधनं. खूप असे 11 मारुतींपैकी जे काही मारुती आहेत त्यांचे असे खूप मोठे मंदिरं वगैरे नाही आहेत, जेणेकरून असं खूप लोक येतील बघा दर्शनासाठी वगैरे, असं काही नाही आहे. छोटेसं मंदिर आहेत सगळीकडे, पण डेव्हलप्ड आहेत, छान आहे, शांतता भरपूर आहे, लोकं छान आहेत सगळ्यात महत्त्वाची. आणि कधीही तुम्ही येऊ शकता. डिटेल इन्फॉर्मेशनचा एक सेपरेट व्हिडिओ हवा असेल तर तुम्ही कमेंट करा, सेपरेट व्हिडिओ इन्फॉर्मेशन सकट देऊयात.
येस, पूर्ण त्याच्यामध्ये इन्फॉर्मेशन म्हणजे अशी की प्रत्येक जो मारुती आहे ना, तो जर बघितलास तर प्रताप मारुती, दास मारुती, वीर मारुती.
आणि कसं लिहिलं हसतो काय? हां.
अरे हसतोय कुठं, सांगतोय मी की ह्या तीन ह्याच्यातच प्रत्येक मंदिरामधली मारुती आहे. तर हे का आहे, तर ह्याच्यामध्ये तुम्ही जर बघितलं तर वीर मारुती जो आहे त्याच्या हातामध्ये गदा आहे. दास मारुती जो आहे तो रामासमोर हात जोडून उभा आहे. प्रताप मारुती जो आहे त्या मारुतीने राक्षसाच्या डोक्यावर पाय ठेवलेला आहे.
असे आत्ता आपले टोटल 5 झालेत, 11पैकी 5 मारुतीचं दर्शन झालेलं आहे. आता अजून एक करू मसूरचा आणि तिथून पुढे जरा पेट पूजा, फिर काम तुझा. चला, मोठ्या मोठ्या राईडवर अशा गोष्टी होतच राहतात, त्यातली ही एक गोष्ट. ये साला हवा ही भरा नहीं था, कैसा होएगा? 400 किलोमीटर और करने का है. झालं का? हां, झालं म्हणे, झालं. चला.
तर आत्ता वाजलेत 1:45 आणि आपण पोचलो आपल्या सहाव्या मारुतीला. 11 मारुतींपैकी हा आपला सहावा मारुती आजच्या दिवसातला, जो की मसूर या गावात आहे. उमरजपासून मसूर एक साधारण 9 किलोमीटर आसपास आहे, 8-9 किलोमीटरच्या आसपास आहे. तर चला बघूया. आता इथून पुढे फक्त आपले 5 राहिलेत. 5 मारुती आज आपल्याला कंप्लीट करायचे तिथे, म्हणजे आपल्या 11 मारुतीची आजची bike ride, specially bike ride complete होईल.
जसं आपण बाकी ठिकाणी बघितलं, प्रताप मारुती, दास मारुती, वीर मारुती, त्यातलाच हा एक महारुद्र मारुती आहे. समर्थ स्थापित दुसऱ्या नंबरचा मारुती.
हा, शहापूरचा 66ला आणि हा 67ला, आणि 3 वर्षानंतर मग चाफळला.
ओके.
मग इथं पहिल्यांदा रामाचा उत्सव समर्थाने इथं चालू केला, मारुती स्थापन केल्यानंतर.
किती झाली साधारण?
1645 साली, शके 1567, तो 1566, हा 67.
1600. अच्छा. हो.
आणि चाफळला 70. मग ते ज्या रामाचा उत्सव, ते अंबाजीचा कल्याण झाला, ती इथे गोष्ट घडली, विहिरीत ते पडलेल्या.
हां हां.
अंबाजीचं कल्याण.
अच्छा, ते मसूरचं आहे.
हां, मसूर इथे गोष्ट घडलेली आहे ती.
तर आत्ता दर्शन झालं आपल्या मसूरच्या महारुद्र हनुमानाचं, आपल्या दिवसातला सहावा. आणि क्रमवाईज जर का बघितलं, जे की आत्ताच आम्हाला पण कळालं आहे, तर हा रामदास स्वामींनी स्थापित केलेला दुसरा, क्रमानुसार दुसरा मारुती आहे. सो आम्हाला पण नवीन आहे, आम्हाला कळलं, तुम्हाला सांगितलं, सिम्पल. आता काय प्लॅन?
शहापूर.
आता पुढे शहापूर.
जेवायचं नाही?
जेवायचं ना.
1:45 झाले भाऊ.
मी काय म्हणतो, शहापूर झाल्यावर जाऊ ना.
हां, शहापूर किती लांब इथनं?
शहापूरचा मारुती झाल्यावर जाऊ.
4 किलोमीटर.
शहापूर इथनं 4 किलोमीटर,
शहापूरचा मारुती करून मग जेवू.
कारण तिथनं आपल्याला मोठा पट्टा आहे बहेपर्यंत.
किती किलोमीटर?
हां, कारण शहापूरपासनं बहेपर्यंत तुझं 20 एक किलोमीटर जातं.
20 एक किलोमीटर.
तर मग शहापूर करू, जेवण करू आणि मग बहेमध्ये जाऊ.
चले बस, चला.
Yes, let's go.
2,000 years later.
तर आत्ता आपण आलो आहे शहापूरला. शहापूरला सातवा आजच्या दिवसातला आमचा मारुती, 11 मारुतींपैकी. आणि इथे आल्यावर कळालं की हा जो मारुती आहे, प्रताप मारुती या मारुतीचं नाव आहे, हा रामदासांनी स्थापित केलेला पहिला 11 मारुतींपैकी एक मारुती आहे. सो आत्ता जस्ट शहापूरमध्ये आम्ही आलो आहे आणि मंदिराकडेच चाललो आहे. तर हा पहिला आहे क्रमानुसार. ॲक्च्युली माझ्या मागे बघाल तर ते मंदिर आहे. छोटेसेच मंदिर आहेत ते 11 मारुतीचे. सगळ्या मंदिरांपैकी जे असे आवाढव्य मंदिरं नाही आहेत, छोटी छोटी मंदिरं आहेत. त्यापैकी हे आता आहे शहापूरचं प्रताप मारुतीचं मंदिर. चलो, असं एकंदरीत एक मंदिर आहे आज प्रताप मारुतीचं. मस्त एकदम शांत जागा आहे, शेड आहे मस्त, सगळीकडनं आजूबाजूला शेती आहे. पण I guess मंदिर बंद आहे, मंदिर बंद आहे I guess. अशी आजूबाजूला सगळीकडे शेती आहे मंदिराच्या, सगळी शेती आहे, शांतता आहे, हिरवळ आहे. गावात आहे प्रॉपर, सगळे मंदिरं गावात आहेत, असं कुठे सिटीमध्ये किंवा असं हायवेवर कुठे नाही आहे, सगळीकडे गावात स्थापित आहेत मंदिरं. बंद आहे?
तिकडनं जायचे.
काय झालं?
एंट्रीला जो दरवाजा होता ना, बाहेरनं कडी घातली, तो उघडून आत जायचे.
हां हां हां.
तिथे बोर्ड लावला होता दर्शन
गावकऱ्यांना विचार, लोकल लोकांना विचारलं की उत्तर मिळतात.
दर्शन मार्ग म्हणून बाण दाखवलेला. सो आपण इकडे आलो.
हां.
म्हणजे आजी म्हटलं की गर्दीच्या वेळी ते करतात, पण आता गर्दी नाही आहे, रिकामं मंदिर, तर तुम्ही डायरेक्ट दार उघडा आणि आत जावा. अदरवाईज हा रेग्युलर दर्शनाचा रूट आहे असा.
आजी पण स्पोर्टिंग आहेत, काय विषय नाही.
तिथून आलो तो.
स्पोर्टिंग आजी. या बोर्डचा यूज फक्त गर्दीच्या वेळेसच करावा. हे मारुतीचं मंदिर. हे अशा पद्धतीने मंदिरं आहेत सगळी. जेवढी आत्तापर्यंत तुम्ही बघितली सगळी मंदिरं अशी शेडमध्ये आहेत, पत्र्यामध्ये आहेत. त्यामुळे कोणी काही गर्दी नाही, काही नाही आहे, पण तितकाच मान पण आहे. 11 मारुती आपण आता म्हणतोच आहे, त्यातला हा आजचा आपला सातवा आणि स्थापन केलेल्यातला पहिला मारुती आहे.
तर आत्ता 3 वाजलेले आहेत, ऑलमोस्ट 3 वाजायला आलेत. तर ब्रेक घेतला आहे जेवण्याकरता. 7 मारुती आपल्या 11पैकी कंप्लीट झालेले आहेत. त्यामुळे आत्ता पेठ नाक्याच्या अलीकडे अतिथी नावाचं हॉटेल आहे. मराठीचा fumble समजून घ्या, भूक लागली खूप जास्त,
Veg veg non veg.
त्यामुळे अतिथी हॉटेलमध्ये थांबलेलो आहे. आता भुका तर भरपूर लागल्यात, त्यामुळे बघू काय होतंय काय नाही ते खाऊ आणि पुढची जर्नी कंप्लीट करू. 4 राहिलेत, 4पैकी आता सगळे करायचे तर आहे ते. सज्जनगड जर झालं तर करू, नाही तर सज्जनगडावरचं तर सगळं आपल्याला माहितीच आहे ऑलरेडी. त्यामुळे स्पेशल सज्जनगडाची व्हिडिओ जर का हवी असेल तर तसं सांगा, फक्त सज्जनगड कव्हर करू आपण त्याच्यामध्ये. तुम्ही मेन्शन करा, कमेंट करा, भरभरून करा, रीच वाढतो कमेंट केल्याने, करा बिंदास. झाले ना आता 250 किलोमीटर ऑलमोस्ट झालेत.
काय झालं
मग परत कडली कुठली राईड कधी
कधी पण लवकरात लवकर.
कुठे जायचंय, कसं वाटलं तुला आज राईडला?
आजची राईड आता
फर्स्ट टाइम आहे म्हणून विचारतोय. त्यात भाऊनी शाईनवर केलेली राईड, त्यामुळे विचारणं मॅन्डेटरी.
आजची राईड आता अजून कंप्लीट व्हायची आहे. आणि आजच्या राईड कशी वाटली म्हणजे राईड तशी छान आहे, असं फक्त ऊन आहे त्यामुळे थोडासा त्रास होतोय उन्हाचा. पहिल्यांदा राईड होते, हेल्मेटमुळे थोडंसं घुसमटल्यासारखं होतंय, but it is mandatory, safety first. So ride तर छान चालली आहे. बाकी आता संपल्यावर राईड जेव्हा घरी जाऊ त्या आणि उद्या जेव्हा ऑफिसला वगैरे जाईन तेव्हा राईडचे आपले आजचे रिव्ह्यू कळतील खरे.
हो, उद्या उठशील ना, पहिला प्रश्न. <laughs>
<laughs> तेच म्हटलं ना मी, तर उद्या उठल्यावर सकाळी कळेल नक्की कसं काय कुठं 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 प्रभाव झाला आहे राईडचा, कळेल उद्या सकाळी.
दोन कुले. तुझं काय म्हणणं आहे बाबा?
बाई काय नाही, राईड म्हटल्यावर आपण कधी रेडी असतो, त्यामुळं राईड एकदम मस्त चालली आहे. एक तर खूप दिवसांनी असं कुठेतरी बाहेर पडलोय. लास्ट राईड माझ्या मते पावसाळ्यात केली होती, त्यानंतर आजच परत बाहेर पडतोय, त्यामुळे जाम मजा येते आणि मी भरपूर एन्जॉय करतोय. नुसता हायवेला kolhapur हायवे सनाट गाडी, विषयच नाही काय.
कसं आहे?
हे असं असतंय करिझमा आणि एक्सपल्स असलं की.
काय नसतं असं, काय नसतं.
असं काही नाही. स्टोरी ऑन व्हील्सनी सांगितलेलं आहे आपल्याला, स्टोरी ऑन व्हील्सनी, की तुमच्याकडे 100 सीसीची गाडी असली तरी तुम्ही एन्जॉय करू शकता.
आता 3:30 3:45 झालेत ऑलमोस्ट आणि जेवण आमचं संपलं आत्ता करून. हॉटेल अतिथीमध्ये आम्ही जेवलो. ते पेटनाकाच्या अलीकडे एक समथिंग 15-20 किलोमीटर आहे. जेवण एक नंबर, जेवणाची चव मस्त, स्वस्त आहे वरनं, त्यामुळे काय मौज आहे मौज.
अफोर्डेबल.
किती झालं बिल आपलं?
860 रुपये,
होय हो, स्वस्त आहे की.
त्यामुळे बेस्ट आहे, रिकमेंडेड. आता जेवण करून तर झालं आहे. हे हॉटेल अतिथी आहे, त्यामुळे आता चला पुढच्या जर्नीला शेवटचे राहिलेले 4 मारुती 11 पैकी करायला जायचे आता, त्यामुळे आता परत पुढच्या मारुतीला भेटूयात. तर मित्रांनो, बडी मशक्कतों के बाद <laughs> 3:30 3:45ला आम्ही त्या अतिथीमधनं निघालो होतो. आत्ता जवळपास 5, 5:15 होत आलेत.
आपण मध्ये रस्ता चुकलो.
थोडासा रस्ता चुकल्यामुळे आत्ता आपण बहे या गावात पोचलोय. इस्लामपूरमध्ये गाव आहे ते, इस्लामपूरच्या थोडं बाहेर. आणि बहेचा मारुती करायला आलोय. आजच्या दिवसातला 8वा मारुती. आत्ताच 5 वाजलेत. येताना एवढं जाम ट्रॅफिक होतं, किती वाजणार आहेत घरी जायला मला माहीत नाही, पण ठीक आहे, जो होता है अच्छे के लिए होता है. व्ह्यू बघितला का इथे तुम्ही? मंदिर या परिसरात मंदिर आहे, या परिसरात बहेच्या मारुतीचं मंदिर आहे. जर तुम्ही इथनं तर दिसत नाही ॲक्च्युली, पण हा जो रस्ता आहे, हा जो माझ्या मागचा रस्ता आहे, या रस्त्याने गेलं पुढे त्या बाजूला मंदिर आहे, तिकडच्या बाजूला. हे बघा, सनसेट पण होतोय मस्त. त्यामुळे आता काय रात्रीचे 1 वाजतील कदाचित, उद्या उठून जॉब अगेन. सो ठीक आहे, आता तर पोचलोय बहेमध्ये. Let's see, दर्शन घ्यायचं, लगेच निघायचं. एवढ्या भारी सनसेटमध्ये आम्ही एवढ्या लांब लांब चालत चालणार आहे. जर मागे दिसत असेल तुम्हाला तर ते वालं मंदिर आहे. चालायचं 2 किलोमीटर मंदिरच आहे नुसतं. गाड्या तिकडे कुठेतरी कोपऱ्यात लावल्या आहेत, इकडच्या कोपऱ्यात मंदिरात जायचं, परत यायचं, परत <laughs> तिकडे जायचं. Too much difficulties. आज काय लवकर पोचत नाही भावा घरी. ते बघा, हे दुसरं माकड, त्याला मानला पाहिजे, पण शाईनवर आलाय.
आता फायनली आपण पोचलो आहे बहे गावामधल्या आठव्या आपल्या आजच्या मारुतीच्या मंदिराकडे. 11 मारुतींपैकी हा आठवा मारुती. हे मंदिर जे मागं दिसतंय हे त्याचंच आहे. कॅमेरे काही ठिकाणी अलाउड नाही आहेत, त्यामुळे आपण पर्टिक्युलरली मारुतीचा फोटो नाही काढू शकत आहे किंवा व्हिडिओ नाही काढू शकत आहे. पण हे जे मंदिर आहे हे मारुतीचं आपलं आजचं बहे गावातलं आठवं मंदिर आहे, जे आपलं तुम्हाला मागे दिसतंय ते हे मारुतीचं आहे. त्यामुळे आजच्या दिवसातला आठवा मारुती आपला कंप्लीट झालेला आहे. इथून पुढे निघायचं. आता आवाज पण एनर्जी पण थोडी डाऊन दिसेल, कारण की ट्राफिक वगैरे भरपूर होता आणि जाताना दुप्पट आहे त्याच्यापेक्षा. सो ठीक आहे. या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे असं सांगता येईल की आजूबाजूला अख्खी नदी आहे आणि नदी पात्रामध्ये स्थापित हे मंदिर आहे. म्हणजे आता ते रिकन्स्ट्रक्शन वगैरे केलेलं आहे, त्यामुळे ठीक आहे. पण आजूबाजूला बरीच नदी आहे, जसे आपण आधीच्या व्हिडिओज आधीच्या फुटेजमध्ये बघितलं, सगळीकडे नदीच नदी आहे. पात्र मोठं आहे नदीचं. हा आपला मारुतीचं मंदिर आहे, आपला आजचा आठवा मारुती. गणपतीचं मंदिर आहे. असे आता हळूहळू गोष्टी कन्स्ट्रक्ट होत गेल्या, आधी एवढं नव्हतं, छोटे छोटे मंदिरं होती. तर चला इथून पुढच्या आता जर्नीला स्टार्ट करू.
2,000 years later.
तर आत्ता साधारण वाजलेत 7:30च्या आसपास काहीतरी वेळ झालेली आहे आणि आम्हाला बहे गावातनं बाहेर पडायला जवळपास 5:30 वाजले होते आणि 5:30 वाजले होते म्हणून पुढचे 3 मारुती न करण्याचा डिसिजन घेतला because of the delay. काही गोष्टींमुळे डिले झाला, ट्रॅफिक पण भरपूर होतं आणि परत की उजेड पण नाही आहे इतका, अंधार पडत होता. त्यामुळे असा डिसिजन घेतला की आत्ता जेवढे 8 मारुती झालेत त्या 8 मारुतींपैकी तेवढेच ठेवावेत आणि पुढचे 3 मारुती हे नंतरच्या ह्याच्यामध्ये करावे. पण 11 मारुतीची ट्रिप आज जी आपण चालू केली होती किंवा राईड, ती आत्ता तरी आपण थांबवतोय, म्हणजे घरी चाललो आहे आता परत रिटर्न तळेगावला. सो हा अपडेट होता. आत्ता एक चहा पाण्यासाठी थांबलो होतो पेठ नाक्याला. आता पेठ नाक्यापासनं तळेगावला जायचं आहे. सो हा अपडेट होता एक. बाकी भेटू थोड्या वेळाने. सो फायनली आजच्या <laughs> दिवसाचा शेवटचा व्हिडिओ.
काय बाबा,
खेड शिवापूरपर्यंत आलोय. थंडीमुळे फंबल होते तेवढं समजून घ्या. सकाळी जिथे स्टार्ट केलं होतं तिथेच एंड करतोय. या हालतेवरनं कळतंय की काय झालंय आणि काय नाही ते. ते काही एक्सप्लेन करायचं थोडंसं थोडंसं?
काय नाही बाबा.
तुला करायचंय काय?
No words to express, speechless.
ज्या गोष्टी लटकायला पाहिजे त्या म्हणतात.
जो चीजें लटकनी चाहिए वो छाती तक आ रही है. ए जा ना बाबा.
प्लीज कमेंटमध्ये सांगा कसा वाटला व्हिडिओ आजचा. ऑडिओच्या बद्दल काही तुमच्या शंका मागच्या व्हिडिओमध्ये जशा होत्या तशा यावेळेस आहेत का ते पण सांगा. कमेंट करा, एंगेजमेंट वाढतं जास्त. याच्या उपर बोलायची हिंमत आता राहिलेली नाही आहे.
तरी बोलतो लाईक, शेअर, सबस्क्राईब.
webros.
webros nexus.
चलो बाय.